सोलापुरात एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. अ, त्या दिवशी शिवरायांचा पाळणा कार्यक्रम जोरात झाला. या पाळणे कार्यक्रमाच्या आधी आम्ही राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम हे नित-, अ, निकृष्ट दर्जाचं झाल्याचं दाखवलं होतं. आता या घटनेला एक महिना उलटला आहे, पण अद्याप याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. या, अ, हेच मध्यवर्ती महामंडळ मोठा इव्हेंट करण्यावर भर देतात, पण पुतळ्याचं काम पूर्ण होण्यासाठी पुढाकार घेत नसल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या परिसरातील ही दृश्य आहेत. यात अनेक ठिकाणी ग्रेनाइट टाइल्स निघाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आपण इथे आला असता या ठिकाणी काम करणाऱ्या किंवा इथल्या नागरिकांशी आपण राजनीती चॅनलच्या वतीने आपण बातचीत केली असता या ठिकाणी, अ, दोन दिवसातून काही लोक येतात आणि काम करतात, निधी नाही असं सांगितलं. अजून किती दिवस हा काम होणार नाही हे देव जाणे. सोलापूर शहरातील मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. मात्र या ठिकाणी, अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो, अ, या ठिकाणी परिसर आहे, निकृष्ट दर्जाचं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश गट्टूसह दत्ता केरे, राजनिती न्यूज, सोलापूर.